जरा बघा इथं बघा. जिलेबी कितीला आहे? हे? 50 50 रुपयाला जिलेबी आहे. दोन समोसे.
एवढेच घ्या ना समोसे.
वडे नाहीत, समोसे आहेत.
हा हा, समोसे.
एकदम जबरदस्त दिसला आहे, भारी भारी आपण. बघा मित्रांनो, एकदम भारी आहे. बघा इथं मस्त मंदिरच्या समोर एकदम स्वस्त आणि मस्त, एकदम छान. बघा, आहा, मस्त तोंडाला पाणी सुटायला लागले. या घ्या ना, घ्या ना.
घे ना, घे ना ग.
या पटपट घ्या, चव आहे बघा इथं. हे धर. नाही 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 घेते, तिथंच ठेवले. नाही नाही नको, एक दोनच पाहिजे. बघा, जाऊ घेऊ का?
नाही, बस झाले.
हा?
बस झाले.
चला, येऊ का शेठ? धन्यवाद. बघा शेठ आहेत, आम्ही इथं शेठच्या दुकानावर इथं आले. आम्हाला खूप समोसे आवडल्यामुळे आम्ही घेतले आहेत, म्हणून आज समोसे घ्यायला जातो. तर इथे या चविष्ट आणि एकदम छान आणि मस्त एकदम गरमागरम आहेत बघा. हे बघा, आमचं नाही लाडाचं आहे. अरे एक
घे ना, जा ना, जा ना.
आज सेठ सोबत तू म्हणते तू गोल्डमॅन सोबत फोटो काढतो काढतो म्हणते. बघा बघा, हे आम्हाला आमचं एक नशीबच बघा, आमचं एक नशीबच आहे. बघा, हे आम्ही देवाच्या समोर हे यांचं समोस्याचं स्टॉल आहे आणि जिलेबीचं आहे. हे बघा, देवाच्या रूपामध्येच आहे, सेठ आहे. बघा, असे त्यांचं अजून 150 वर्ष आयुष्य राहो आणि समाजाची सेवा करत राहो, त्यांच्या हातून अजून मोठं एक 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 आटो वाढत राहो, अशीच आम्ही ईश्वराची प्रार्थना करतो. बघा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम बोल.
जय श्रीराम.
जोरात बोल. जय श्रीराम. आम्हाला खूप आनंद वाटला. चला, येऊ का? आले का?
चल की ग.
चला.
शेठ तर रागात दिसला.
नाही.